Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साड्यांप्रमाणे सध्या ब्लाउजेसमध्येही अनेक नवनवीन प्रकार बघायला मिळतात आणि तुम्हाला तर माहीतच आहे की सध्या साडीवर रेडीमेड ब्लाउजेस घालण्याचा ट्रेंड खूप वाढलेला आहे. मग ती साडी डेलीवेअरची असो, फंक्शनल असो किंवा पैठणी साडी असो, अशा सर्वच प्रकारच्या साड्यांवर रेडीमेड ब्लाउजेस मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या लायक्रा ब्लाउजेसचे काही डिझाईन्स पाहूया. सध्या रेडीमेड ब्लाउजेसमध्ये अशा प्रकारचे लायक्रा फॅब्रिकचे ब्लाउजेस खूपच ट्रेंडमध्ये आहेत आणि हे ब्लाऊज स्ट्रेचेबल फॅब्रिकचे असल्याने कोणत्याही साईजच्या स्त्रियांना परफेक्ट फिटिंगमध्ये बसतात. एम्ब्रॉयडरी वर्क असलेले असे lycra blouse घातल्यानंतर खूप सुंदर दिसतात. या ब्लाऊजच्या स्लीव्जवर हेवी वर्क असून फ्लोरल बुट्टी देखील संपूर्ण ब्लाऊजवर पाहायला मिळते. दहा ते बारा कलर ऑप्शन्स यामध्ये आहेत. असे ब्लाऊज तुम्ही साडीला मॅचिंग किंवा कॉन्ट्रास्ट रंगामध्ये निवडू शकता. जर तुम्हाला लायक्रामध्ये डिझायनर पॅटर्न हवा असेल तर हा पॅटर्न तुमच्यासाठी बेस्ट आहे. सध्या यामध्ये असे नेट स्लीव्हचे ब्लाऊज देखील खूप फॅशनमध्ये आहेत. कीहोल स्लीव्ज पॅटर्नमध्ये हे ब्लाऊज बोल्ड लुक देतात. पार्टीवेअरसाठी हा पॅटर्न तुम्ही निवडू शकता. डेली वेअर साड्यांसोबत तर सध्या अनेक जणी असे प्रिंटेड lycra blouse घालताना दिसून येतात. कमलकारी प्रिंटेडमध्ये हे ब्लाऊज असून खूप सुंदर दिसतात. डेलीवेअरच्या प्रत्येक साडीवर रनिंग ब्लाऊज शिवून घेण्याऐवजी तुम्ही असे कमलकारी प्रिंटेड कॉटनचे लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज घालू शकता. प्लेन साड्यांवर असे ब्लाऊज खूप सुंदर दिसतात. Chiffon, georgette, crepe, cotton, linen अशा साड्यांवर अप्रतिम वाटतात. डेलीवेअरसाठी तुम्ही असे प्लेन lycra blouse देखील निवडू शकता. सध्या असे वेल्वेटचे स्वरोस्की डायमंड वर्कचे लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊज देखील खूप फॅशनमध्ये आहेत. वेल्वेटचे असे ब्लाऊज घातल्यानंतर रिच आणि क्लासी दिसतात. वेल्वेट आणि लायक्रा यांचे मिश्रण जे मऊपणा आणि स्ट्रेचेबिलिटी दोन्ही देते. लग्न समारंभ, पार्टी किंवा सणासुदीच्या काळात रॉयल आणि एलिगंट लुक. सध्या असे बांधणीचे लायक्रा स्ट्रेचेबल ब्लाऊजही खूप फॅशनमध्ये आहेत. जरी वोवन डिझाईनमध्ये, बांधणी प्रिंटमध्ये हे ब्लाऊज सोबर आणि स्मार्ट दिसतात. हटके आणि अट्रॅक्टिव्ह लुक तुम्हाला बांधणी ब्लाऊजमध्ये मिळेल. सिम्पल साडीवर जरी तुम्ही हा ब्लाऊज घातला तरी तुमचा लुक हायलाईट होतो. या सर्व ब्लाऊजची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. जर तुम्हाला असे ब्लाऊज खरेदी करायचे असतील तर लिंक तुम्ही चेक करू शकता किंवा मार्केटमध्ये जाऊन सुंदर सुंदर असे तुम्ही ब्लाऊज खरेदी करू शकता. हे असे ब्लाऊज दोनशे रुपयांपासून चारशेच्या रेंजमध्ये अवेलेबल आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.